A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
संगीत हे आत्म्याचं अन्न असतं, पण तेच संगीत जर उदरनिर्वाहाचं साधन बनलं आणि वयाच्या ओघात ते वादनच कठीण होऊ लागलं तर त्या कलाकाराची स्थिती कठीण होते, हे कोणी सांगायलाच नको. अशीच कहाणी आहे पुण्यातील बँड पथकातील अनुभवी ट्रम्पेट वादक वसंत पवार यांची. एकेकाळी विवाह सोहळ्यात आणि सोहळ्याच्या मिरवणुकीत आपल्या ट्रम्पेटमधून सुरांचा वर्षाव करणारे पवार आणि आज वृद्धत्व, श्वसनाचा आजार आणि आर्थिक अडचणींनी त्रस्त झाले आहेत. पण या सुरांना पुन्हा जीवनदान मिळालं ते कोल्हापूरच्या एल. आय. सी. मित्रमंडळाकडून. वाद्याशिवाय गुजराण नाही. वसंत पवार गेली अनेक वर्ष ट्रम्पेट हे पितळी वाद्य वाजवून कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होते. पण गेल्या काही वर्षात त्यांच्या शरीराने साथ सोडली. दम्याचा विकार वाढला आणि श्वास घेतल्याशिवाय सूर उमटवणं अशक्य झालं. वाद्य वाजवल्याशिवाय आमचं पोट भरत नाही, पण आता हातातलं वाद्यही माझ्या श्वासांशी लढतंय, असं ते भावुकतेने म्हणाले. कोरोनाच्या काळात त्यांच्या कुटुंबावर संकटाचे डोंगर कोसळले. कार्यक्रम बंद, उत्पन्न शून्य आणि त्यातच आरोग्य खालावलं. श्वास घ्यायलाही दम लागणाऱ्या पवारांना ट्रम्पेट वाजवणं अवघड झालं आणि त्यांच्या सुरांचा प्रवास थांबू लागला. त्याच भावनेतून मंडळाचे सदस्य प्रशांत कुलकर्णी, नरेंद्र फडके, निषाद फडके आणि सूरज नाईक यांनी वसंत पवार यांची व्यथा ऐकली आणि त्यांना मदतीचा हात दिला.
तीच मधली ती त्याच्यानंतर.
वा वा, क्या बात आहे, वा.
मस्त मस्त, खरोखर चांगला आवडला.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.